नमस्कार, माझं नाव प्राध्यापक जाधव रुपाली नारायण, राजर्षी शाहू महाविद्यालय अर्थशास्त्र विभाग. आजच्या या लेक्चरमध्ये आपण मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय, मिश्र अर्थव्यवस्थेची व्याख्या आणि मिश्र अर्थव्यवस्थेचं स्वरूप कसं आहे या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेची व्याख्या आणि अर्थव्यवस्थेचे प्रकार कसे पडतात याचं विश्लेषण आपण केलेलं आहे. अर्थव्यवस्था कशाला म्हणतात, तर अर्थव्यवस्थेची व्याख्या पण आपण पाहिली, म्हणजे उत्पादन, उपभोग, विनिमय आणि वितरण या चार घटकांना आर्थिक व्यवहार असे म्हणतात आणि हे व्यवहार ज्या व्यवस्थेमार्फत चालवले जातात तिला अर्थव्यवस्था असे म्हणतात. मग अर्थव्यवस्थेचे आपण दोन प्रकार, अर्थव्यवस्थेचे मुख्य दोन प्रकार आपण पाहिले, ते म्हणजे कुठले, उत्पादन साधनाच्या मालकीनुसार आणि विकासाच्या अवस्थेनुसार. ज्याच्यामध्ये आपण पाहिलं भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था, मिश्र अर्थव्यवस्था आणि विकसित अर्थव्यवस्था आणि विकसनशील अर्थव्यवस्था. आपण याच्या संदर्भामध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था कशाला म्हणतात, त्याची व्याख्या, त्याची वैशिष्ट्ये आपण मध्ये एक्सप्लेन केलेली आहेत. मग त्या वैशिष्ट्यामध्ये आपल्याला काय आढळलं, तर भांडवलशाही अर्थव्यवस्था हा जो प्रकार आहे तो उत्पादन साधनाच्या मालकीनुसार पडतो. म्हणजे उत्पादनाचे जे चार घटक आहेत त्या चार घटकावर भांडवलदार वर्गाचं वर्चस्व असतं, म्हणून त्या अर्थव्यवस्थेला भांडवलशाही अर्थव्यवस्था असे म्हणतात. शॉर्ट बट स्वीट मध्ये काल पण आपण याचे वैशिष्ट्य आता थोडक्यामध्ये आपण मांडू, ते म्हणजे काय, भांडवल उत्पादनाच्या उत्पादनाच्या घटकावर खाजगी भांडवलदाराचं वर्चस्व असतं. उद्योग व्यवसाय उभारणीसाठी निर्णय स्वतः मालक घेऊ शकतो. त्याच पद्धतीने बाजारपेठेमध्ये स्पर्धेचं प्राबल्य असतं आणि किंमत ठरवण्याचा जो निर्णय आहे तो पूर्णतः भांडवलदार पूर्णतः भांडवलदार वर्गाकडे सुपूर्द केलेला असतो. त्याच्यानंतर काय, वस्तू आणि सेवाच्या ज्या काही किमती आहेत त्या किमती बाजाराची मागणी किती आहे आणि पुरवठा किती आहे याच्या आधारावर निश्चित होते. मग काल आपण हे विश्लेषण केलं, म्हणजे या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण हे एक्सप्लेनेशन केलेलं होतं. त्याच्यानंतर आपण समाजवादी अर्थव्यवस्था म्हणजे काय, समाजवादी अर्थव्यवस्थेची व्याख्या आणि समाजवादी अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये आपण स्पष्ट केलेली होती. मग समाजवादी अर्थव्यवस्था कशाला म्हणतात, तर उत्पादनाच्या चार घटकांवर जेव्हा सरकारची मालकी प्रस्थापित केली जाते तेव्हा त्या अर्थव्यवस्थेला समाजवादी अर्थव्यवस्था असे म्हणतात. मग आपण पाहिलं की उत्पादन साधनांवर सार्वजनिक मालकी असते तेव्हा ती अर्थव्यवस्था समाजवादी अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग वैशिष्ट्ये आपण पाहिली, उत्पादनाची साधने सरकारच्या मालकीची असतात, उत्पादन संपत्ती बद्दलचे करार आणि उद्योग सुरू करण्याचा पूर्णतः निर्णय हा सरकारचा असतो. त्याच पद्धतीने वस्तू आणि सेवा यांचे उत्पादन वैयक्तिक नफ्यासाठी होत नसून ते सरकार ते निर्णय पूर्णतः सरकार घेत असते आणि वस्तू आणि सेवा याचे उत्पादन किमतीवर अवलंबून असल्या कारणामुळे त्याचा निर्णय सुद्धा सरकारकडे रिझर्व्ह असतो. मग हे हे आपण काल हे आपण लेक्चर कालच्या लेक्चरमध्ये आपण हे पाहिलं.
त्याच्यानंतर त्याचे दोष काय आहेत, समाजवादी अर्थव्यवस्थेचे दोष आपण एक्सप्लेन केले की या अर्थव्यवस्थेमध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचा लोप होतो, सरकारी नियंत्रणाचा अतिरेक सुद्धा होऊ शकतो आणि साधन सामग्रीचा अपव्ययही मोठ्या प्रमाणामध्ये होतो. मग या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण भांडवलशाही आणि समाजवादी अर्थव्यवस्थेचे गुणधर्म, वैशिष्ट्य, दोष आपण पाहिले. आज या लेक्चरमध्ये आपण उत्पादन साधनाच्या मालकीनुसार पडणारा तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे मिश्र अर्थव्यवस्था. तर आज आपण मिश्र अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. मिश्र अर्थव्यवस्था म्हणजेच काय, तर भांडवलशाही अर्थव्यवस्था आणि समाजवादी अर्थव्यवस्था या दोन अर्थव्यवस्थेमधील जे काही दोष आहेत, जे काही त्रुटी आहेत, त्या त्रुटी बाजूला सारून जे चांगले गुणधर्म आहेत ते चांगले गुणधर्म त्या अर्थव्यवस्थेमध्ये मांडले गेले ती अर्थव्यवस्था मिश्र अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. जसं आपण समाजवादी अर्थव्यवस्था, भांडवलशाही अर्थव्यवस्था यामधले दोष आपण एक्सप्लेन केले, मग ते दोष बाजूला सारून जी अर्थव्यवस्थेमध्ये त्या चांगल्या गुणांचं मिश्रण केलं जातं ती अर्थव्यवस्था मिश्र अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग मिश्र अर्थव्यवस्था, मग भारताचा जर विचार आपण केला तर भारताने सुद्धा या मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. मग भारताने ही मिश्र अर्थव्यवस्था कधी स्वीकारली, तर स्वातंत्र्य प्राप्तीनंतर एकोणीसशे पन्नास ला भारताने या मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. मग मिश्र या शब्दामध्येच आपल्याला अर्थ स्पष्ट करता येतो, हे दोन गोष्टींचं यामध्ये मिश्रण झालेलं आहे. मग मिश्रण कशाचं आहे, तर समाजवादी अर्थव्यवस्था आणि भांडवलशाही अर्थव्यवस्था या दोन अर्थव्यवस्थेमधील चांगल्या गुणांचं मिश्रण या अर्थव्यवस्थेमध्ये झालेलं आहे, म्हणून ही अर्थव्यवस्था मिश्र अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग या अर्थव्यवस्थेचं स्वरूप कसं आहे, तर त्या अर्थव्यवस्थेमध्ये अ चांगल्या गुणांचा समन्वय तर आहेच, पण चांगले गुण म्हणजे नेमकं कुठले, तर या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन घटकांची जी काही मालकी आहे त्याच्यावर समाज सरकारचाही हस्तक्षेप असतो किंवा सरकारचंही नियंत्रण असतं आणि दुसऱ्या बाजूने खाजगी भांडवलदारांचंही वर्चस्व असतं. म्हणजे किमतीच्या संदर्भामध्ये हे दोघेही आपापल्या परीने निर्णय घेत असतात. बाजारामध्ये वस्तू कोणत्या स्वरूपाची विक्रीस आणलेली आहे त्याच्यानुसार मग त्या वस्तूच्या किमती त्या बाजारामध्ये निश्चित होत असतात. मग हे मिश्र अर्थव्यवस्था अशा पद्धतीने बाजारामध्ये काम करते. म्हणून मिश्र अर्थव्यवस्थेचं वैशिष्ट्य सांगितलं जातं की याच्यामध्ये दोन अर्थव्यवस्थेच्या वैशिष्ट्यांचं याच्यामध्ये संमिश्रण केलेलं असतं. मग हे उत्पादन साधनाच्या मालकीनुसार पडणारे अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार, समाजवादी अर्थव्यवस्था, भांडवलशाही अर्थव्यवस्था आणि मिश्र अर्थव्यवस्था, अशा पद्धतीने याचे व्याख्या आणि वैशिष्ट्य स्पष्ट केली जातात. मग आता मिश्र अर्थव्यवस्थेचा दोष काय येऊ शकतो, तर मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये दोघांचं प्राबल्य असल्या कारणामुळे किंमत निश्चितीच्या बाबतीत, उद्योग स्थापन करण्याच्या बाबतीमध्ये या स काय संभ्रम निर्माण होऊ शकतो. म्हणजे अधिकार कोणाला द्यायचा, कोण त्याच्यावर वर्चस्व निर्माण करणं, याच्या संदर्भामध्ये प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो आणि दोघांचाही हस्तक्षेप असल्या कारणामुळे निर्णय घेण्यासाठी त्या ठिकाणी अडथळा निर्माण होऊ शकतो. हे मिश्र अर्थव्यवस्थेचे दोष आपण या ठिकाणी एक्सप्लेन करू शकतो. मग आता हे उत्पादन साधनाच्या मालकीनुसार अर्थव्यवस्थेचे प्रकार. मग आपण दुसरा मेन आपण जो एक्सप्लेन केला तो म्हणजे काय की अर्थव्यवस्थेचे दोन मुख्य प्रकार, ज्यातला पहिला आपण एक्सप्लेन केला, आता दुसरा आपण एक्सप्लेन करतोय तो म्हणजे विकासाच्या अवस्थेनुसार अर्थव्यवस्थेचे पडणारे प्रकार. आता विकासाच्या अवस्थेनुसार अर्थव्यवस्थेचे पडणारे प्रकार हे मुख्यतः दोन सांगितले जातात, पण त्याच्यामध्ये तिसरा वर्ग जो सांगितला जातो तो म्हणजे अविकसित अर्थव्यवस्था म्हणूनही त्या ठिकाणी स्पष्ट केली जाते. मग आता विकासाच्या अवस्थेनुसार मुख्य दोन आणि त्याच्यामध्ये तिसरा अविकसित अर्थव्यवस्था. मग आता विकसित अर्थव्यवस्था कशाला म्हणतात, विकसनशील अर्थव्यवस्था कशाला म्हणतात आणि अविकसित अर्थव्यवस्थेमध्ये काय वैशिष्ट्य आपल्याला आढळतात त्याचं स्पष्टीकरण आपण करणार आहोत. आता विकसित अर्थव्यवस्था कोणाला म्हणायचं, विकसनशील अर्थव्यवस्था कोणाला म्हणायचं, याच्या संदर्भामध्ये युएनडीपी आणि I am F या दोघांनी या अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये काही निकष स्पष्ट केलेले आहेत की ज्या अर्थव्यवस्थेमध्ये हे वैशिष्ट्य आढळतात ती अर्थव्यवस्था आपण विकसित, विकसनशील म्हणायची, हे त्यांनी निष्कर्ष त्या ठिकाणी काढलेले आहेत. मग आता आपण जिथे ते एक्सप्लेनेशन करणार आहोत तो आपण निष्कर्ष या ठिकाणी घेतोय तो म्हणजे युएनडीपी. युएनडीपी म्हणजे युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम यांच्या दृष्टिकोनातून विकसित अर्थव्यवस्था म्हणजे काय, तर त्यांनी या अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये एच डी आयचा निर्देशांक त्यांनी स्पष्ट केलेला आहे. म्हणजे युएनडीपीच्या नुसार एच डी I ज्या राष्ट्राचा, ज्या अर्थव्यवस्थेचा त्या रेंजमध्ये असेल त्याच्यानुसार त्या अर्थव्यवस्थेचे पडणारे प्रकार. म्हणजेच विकसित अर्थव्यवस्था कोणाला म्हणतात युएनडीपीच्या दृष्टिकोनानुसार. मग आपण पाहू शकतो विकसित अर्थव्यवस्थेचे खास वैशिष्ट्य काय होऊ शकतात, तर ज्या देशाच्या अर्थव्यवस्थेमधील राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रमाण सर्वोच्च असेल, तसेच मोठ्या प्रमाणावर औद्योगिकरणाचा वेग सुद्धा जास्ती असेल आणि त्याचबरोबर शहरीकरणाचं प्रमाणही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असेल आणि साक्षरतेचं प्रमाणही ज्या अर्थव्यवस्थेमध्ये उच्च स्वरूपाचं असेल आणि त्याच अर्थव्यवस्थेमध्ये घटता जन्मदर आणि मृत्यूदर सुद्धा कसा असायला पाहिजे, घटत्या स्वरूपाचा असायला पाहिजे. ही लक्षणे ज्या अर्थव्यवस्थेमध्ये असतात ती अर्थव्यवस्था विकसित अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग आता युएनडीपी ने विकसित अर्थव्यवस्था म्हणण्यासाठी एच डी I लक्षात घेतला. मग युएनडीपीच्या दृष्टिकोनानुसार विकसनशील अर्थव्यवस्था म्हणजे काय, तर ज्या अर्थव्यवस्थेचा एच डी I हा झिरो पॉईंट फाईव्ह ते झिरो पॉईंट आठ झिरो पॉईंट फाईव्ह पेक्षा जास्त असतो ती अर्थव्यवस्था विकसनशील अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग आता विकसनशील अर्थव्यवस्था मध्ये अर्थ आपल्याला सांगता येतो, विकासाच्या दिशेने प्रवास करणारी अर्थव्यवस्था ही विकसनशील अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग यामध्ये परफेक्ट उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचं इथं उदाहरण आपण देऊ शकतो. आपली भारतीय अर्थव्यवस्था ही विकसनशील अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते, जिचा एच डी I जर पाहिला गेला तर zero point six four three हा आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा एच डी I आहे. मग आता अविकसित अर्थव्यवस्था म्हणजेच काय, आता जिचा H D I zero point five पेक्षा खूप कमी असेल ती अर्थव्यवस्था अविकसित अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग हे विकासाच्या अवस्थेनुसार युएनडीपीच्या दृष्टिकोनानुसार ह्या व्याख्या आपण स्पष्ट करू शकतो. विकसन, विकसनशील अर्थव्यवस्था, अविकसित अर्थव्यवस्था आणि विकसित अर्थव्यवस्था. मग आता साध्या मानाने जर आपल्याला एक्सप्लेन करायचं असेल तर आपण ढोबळ मानाने विकसनशील अर्थव्यवस्था कशाला म्हणू शकतो, तर ज्या अर्थव्यवस्थेमध्ये वरील विकसित अर्थव्यवस्थेमधले जे वैशिष्ट्य आपण सांगितले ते वैशिष्ट्य या अर्थव्यवस्थेमध्ये अधिक कमी प्रमाणामध्ये दिसून येत असतील तर ती अर्थव्यवस्था विकसनशील अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. कमी प्रमाणामध्ये म्हणजे यामध्ये जो काही प्रमाण आहे त्याचं प्रमाण कसं थोडंसं अल्प आपल्याला आढळतं. मग त्यामध्ये वैशिष्ट्य आपण काय सांगू शकतो, ज्या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नाचे राष्ट्रीय उत्पन्नाचे प्रमाण कमी, मोठ औद्योगिकरणा औद्योगिकरणाची प्रक्रिया कमी झाली असेल, शहरीकरणाचा वेग थोडासा कमी असेल आणि साक्षरतेचं प्रमाण सुद्धा कमी असेल आणि तिथे जन्मदर आणि मृत्यूदर सुद्धा थोडासा वाढत्या स्वरूपाचा असेल तर ती अर्थव्यवस्था विकसनशील अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग हे लक्षणे ज्या अर्थव्यवस्थेमध्ये आढळतात ती अर्थव्यवस्था विकसनशील अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. मग त्याला पुढे आपण घेतलेला आहे तीच अर्थव्यवस्था अविकसित, अल्पविकसित किंवा विकास विकासनशील म्हणूनही ओळखली जाते. म्हणजे अशा पद्धतीने अर्थव्यवस्थेचे विकासाच्या दृष्टिकोनानुसार पडणारे हे तीन प्रकार म्हणून स्पष्ट केले जातात. मग आता विकसित अर्थव्यवस्थेचं उदाहरण जर आपल्याला घ्यायचं झालं तर आपण अमेरिका या राष्ट्राचा उल्लेख आपण या ठिकाणी करू शकतो. अमेरिकेमध्ये या वैशिष्ट्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतं, मग तिथे विकसित अर्थव्यवस्था आढळते. तसंच जपानचं उदाहरण आपण घेऊ शकतो, या अर्थव्यवस्था विकसित अर्थव्यवस्था म्हणून ओळखल्या जातात.
मग या विकसित अर्थव्यवस्थेमधील जर आपण वैशिष्ट्यांचं वर्गीकरण जर केलं, आपण विश्लेषण जर केलं तर राष्ट्रीय उत्पन्न कशाला म्हणतात मग? तर देशामध्ये उत्पादित केल्या जाणाऱ्या वस्तू आणि सेवांचं बाजारभावानुसार जे मूल्य मोजलं जातं त्याला राष्ट्रीय उत्पन्न असे म्हणतात. मग ते राष्ट्रीय उत्पन्न हे देशातील लोकांना मिळणाऱ्या रोजगाराच्या स्थितीवर अवलंबून असतं. मग लोकांना मिळणाऱ्या रोजगाराचं प्रमाण जास्त असेल तर त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होते आणि उत्पन्नातील वाढीचा परिणाम म्हणून देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होण्यास मदत होते. मग आता औद्योगिकीकरण म्हणजेच काय? औद्योगिक क्षेत्राचा विकास जर वेगाने होत असेल तर त्याला औद्योगिकीकरण असं म्हटलं जातं. आणि शहरीकरणाचा उल्लेख जर करायचं म्हटलं तर वाढत्या विकासाबरोबर शहरीकरणाचा वेगही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असेल. शहरीकरण म्हणजेच सुव्यवस्थित शहरांची रचना मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत असेल तर त्याला शहरीकरण म्हणून ओळखलं जातं. आणि साक्षरता म्हणजेच ज्या अर्थव्यवस्थेतील लोकांमध्ये साक्षरतेचं प्रमाण म्हणजे ज्यांना वाचता लिहिता आणि कुशल लोक मोठ्या प्रमाणामध्ये असतील तर तिथे अर्थव्यवस्था ही विकसित अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. घटता जन्मदर म्हणजेच जन्मदर म्हणजे दर हजारी जन्माला येणाऱ्या बालकांचं प्रमाण म्हणजे जन्मदर म्हणून ओळखला जातो. तर दर हजारी लोकसंख्येच्या पाठीमागे किती लोक मृत्यू पावतात त्याला मृत्यूदर असे म्हणतात. मग विकसित अर्थव्यवस्थेमध्ये हा मृत्यूदरही घटत्या स्वरूपाचा असतो आणि हा जन्मदर सुद्धा घटत्या स्वरूपाचा असतो. म्हणजे लोकसंख्या तिथे नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला जातो. मग अशा पद्धतीने हे वैशिष्ट्य विकसित अर्थव्यवस्थेमध्ये आढळतात. मग याच्या विरोधी विरोधी म्हणण्याच्या ऐवजी यातले कमी प्रमाण विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये आढळतात. मग हे अशा पद्धतीने भारतीय अशा पद्धतीने अर्थव्यवस्थेचे मुख्य प्रकार आणि मुख्य प्रकारामध्ये पुन्हा त्यांचे वर्गीकरण या ठिकाणी एक्सप्लेन करता येऊ शकतात. म्हणजेच हे भारत हे अर्थव्यवस्थेचे प्रकार अशा पद्धतीने स्पष्ट केले जातात. धन्यवाद.